MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील विरळी येथील नवतरुण सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी विरळीचा महाराजा गणेशोत्सव मोठ्या उत्साहामध्ये सुरू असून यानिमित्ताने विविध सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तरी विरळी आणि परिसरातील गणेश भक्तांनी सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन नवतरुण सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने करण्यात आलं आहे. नवतरुण सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी विविध सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी गणेशोत्सव काळात यावर्षी शेती आणि प्रशिक्षण सहल, वनभोजन, मुलांसाठी आणि महिलांसाठी विविध स्पर्धा, रक्तदान शिबिर, स्वच्छता मोहीम, गौरी सजावट स्पर्धा, वृक्ष लागवड, होम मिनिस्टर स्पर्धा अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याविषयी गावच्या परंपरेला जपत गजी नृत्य, रोज रात्री गरबा नृत्य, महाआरती, महाप्रसाद, पारंपरिक भव्य मिरवणूक आणि विसर्जन सोहळा या कार्यक्रमाची रंगत गावभर अनुभवायला मिळत आहे. या कार्यक्रमात लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वजण मोठ्या संख्येने सहभागी होत असून संपूर्ण गाव उत्साह आणि भक्ती आणि ऐक्याच्या भावनेने एकत्र आला आहे. विरळीचा महाराजा हा उत्सव केवळ धार्मिक सण न राहता सामाजिक, सांस्कृतिक आणि एकात्मतेचा अनोखा मेळ ठरत आहे. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण गाव एक दिलाने सहभागी होते. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वजण एकत्र येऊन उत्सवाचा आनंद घेत आहेत. भक्ती, आनंद आणि एकात्मतेचे वातावरण गावभर अनुभवायला मिळत आहे. विरळीचा महाराजा गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सोहळा नाही तर सामाजिक बांधिलकी, सांस्कृतिक परंपरा आणि गावाच्या एकात्मतेचे प्रतीक ठरला आहे. MAN CHOUFER NEWS तर्फे सर्व गावकऱ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
नवतरुण सार्वजनिक गणेश मंडळ विरळी आयोजित वृक्षारोपण कार्यक्रम. तर हा कार्यक्रम आपण गेली 9 वर्षे घेत आहे. सालाबादप्रमाणे यावर्षीही आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. तर दरवर्षी मिनिमम 45 ते 50 झाडे, वेगवेगळ्या विविध प्रकारची झाडे आपण लावणे आणि त्यांचे संगोपन करणे. मंडळातील कार्यकर्त्यांना जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे प्रत्येक झाडाला पाणी घालण्याचे काम हे वर्षभर केले जाते. एकदा झाडे लागून निघाल्यानंतर मग पावसाच्या जीवावरती ती झाडे मोठी होतात. त्याच्यानंतर आपले मंडळ वृक्षारोपणाव्यतिरिक्त महिलांसाठी विविध कार्यक्रम जसे की संगीत खुर्ची, बाटलीमध्ये बास्केटमध्ये बॉल टाकणे, त्याच्यानंतर असे बरेच विविध कार्यक्रम आपण घेत असतो. त्याच्या व्यतिरिक्त होम मिनिस्टर हा खूप मोठा कार्यक्रम आपण उद्या आयोजित केला आहे. त्या व्यतिरिक्त गौरी सजावट स्पर्धा ही आपण गेल्या 3 वर्षापासून घेत आहे. तर मानाच्या पहिल्या 3 ज्यांचे देखावे सादरीकरण आणि त्याच्यातून काहीतरी पर्यावरणपूरक संदेश असेल असे 3 नंबर आपण करतो आणि त्यांना विविध प्रकारची बक्षीस देत असतो. आणि ज्यांनी सहभाग घेतलाय सहभागी कॅन्डिडेट्सनाही आपण बक्षीस देत असतो. तर नवतरुण सार्वजनिक गणेश मंडळ यांनी 2 दिवसापूर्वी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं होतं.
तरी असे बरेच विविध कार्यक्रम आपण दरवर्षी घेत असतो, जेणेकरून समाजाला याच्यातून काहीतरी फायदा होईल. हे सर्व कार्यक्रम आपण घेत असतो. धन्यवाद.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.